शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत, आपल्याकडे मानवतची पहिली पावती अवेलेबल आहे. त्यामध्ये 8005 रुपयांचा नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळालेला आहे. आपल्याकडे मानवतची दुसरी पावती आहे. त्यामध्ये 8025 रुपयांचा नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळालेला आहे. आपल्याकडे मानवतची तिसरी पावती आहे. त्यामध्ये 8015 रुपयांचा एक भाव मानवतमध्ये कापसाला मिळालेला आहे. आपल्याकडे मानवतची चौथी पावती आहे. त्यामध्ये 2 काटे आहेत. 6500 रुपये हा फरदड कापसाला भाव दिलेला आहे. तर 8030 रुपये हा नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव दिलेला आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे मानवतची पाचवी पावती आहे. त्यामध्ये 8090 रुपयांचा नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळालेला आहे. आपल्याकडे मानवतची सहावी पावती आहे. त्यामध्ये 8095 रुपयांचा एक भाव मानवतमध्ये कापसाला मिळालेला आहे. आपल्याकडे मानवतची सातवी पावती आहे. त्यामध्ये शेतकरी मित्रांनो 2 काटे आहेत. 6500 रुपये हा फरदड कापसाला भाव दिलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, 8100 रुपये हा सर्वोच्च भाव आज मानवत येथे कापसाला मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.